नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरात महाशिवरात्र धार्मिक कार्यक्रम करून साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून 108 रुद्र महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. उल्हास नदी चौपाटीवर हा यज्ञ सोहळा संपन्न झाला. या यज्ञ सोहळ्यासोबतच 8 मार्चला शिवविवाह सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. शिवविवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर तीर्थक्षेत्र उज्जैन महाकाल भस्म आरती करण्यात आली. त्यानंतर होळी खेळून या धार्मिक कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शहर प्रमुख वामन म्हात्रे, युवा मित्र वरुण म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच या सोहळ्यात रमेशवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.